तर मित्रांनो, आता आपण आहोत ते राजापूर जवाहर चौक या ठिकाणी आपण आता आहोत. समोर आहे शिवाजी महाराजांचं स्मारक आपण पाहत आहात. आणि आपल्या राजापूरमध्ये नदी आहे, अर्जुना नदी आणि कोदोली नदी आपण पाहत आहे. जवाहर चौकामध्ये पाणी आलेलं आहे आणि पाहत हे रसाळ भाऊंचं दुकान आहे समोर आणि त्या दुकानासमोर इथे पाणी आलं आहे. तसं इकडे समोर पाहत आहात न्यू रखांगी वॉश कंपनी म्हणजे घड्याळाचं दुकान आहे. वर त्या दुकानाच्या समोर पाणी आलेलं आहे. पाहत आहे आपलं हे राजापूरचं जवाहर चौक. हे रात्रभर जो मुसळधार पाऊस पडला त्यामुळे ह्या इथे नदीला पाणी आलेलं आहे आणि आपले पुढे बाजारपेठ आहे. तर पाहत आहे जवाहर चौकात आता पुराची स्थिती कशी आहे. आपल्याला जायचं होतं पलीकडे जायचं होतं, गुजराळी शाळेचं शूट करायचं होतं, हा शाळेचा पहिला दिवस म्हणून, परंतु पलीकडे आता गाडी जाणार नाही त्यामुळे आपल्याला तिकडे जाता येणार नाही. तर आता आपण बाजारपेठेमध्ये जाऊया. पाहता इकडे पोलीस बंदोबस्त देखील आहे, कारण पाणी वाढलेलं आहे त्यामुळे सुरक्षा, नागरिकांची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. खडपे साहेब, काय हे पाणी कधी भरलं?
पाणी सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेलं आहे.
हां हां, आपले करंबेळकर साहेब बोलतायत.
सकाळी 5 वाजल्यापासून स्टार्ट झालं आहे.
हां हां
मुसळधार पाऊस असल्यामुळे पाण्याचा जोर पडल्यामुळे आम्ही सर्व दुकानं बंद केलेली आहेत.
हां हां
सर्वांनी सामान आपापलं काढलेलं आहे.
हां,
सर्व सुरक्षित आहेत, कुठलीही हानी नाही.
अच्छा, हां हां, चांगली गोष्ट आहे,
आणि आम्हाला नगर परिषद खूप सहकार्य करते.
धन्यवाद.
हा, आपत्कालीन खूप मदत करते आम्हाला नगर परिषद.
हां हां, तेथे पोलीस यंत्रणा देखील आपण पाहत आहात, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आलेले आहेत.
काय
कांबळे साहेब काय?
युट्यूबला पाठव, युट्यूबला पाठव. कुठे आहे?
हे कांबळे साहेब आहेत, ते खडपे साहेब, तिकडे करंबेळकर साहेब, हा तिकडे कदम आहेत. आता आपण पुढे जाऊया. आपण आता बाजारपेठेत जाऊया. पाणी पाहताय किती आहे, बरंचसं पाणी वाढलेलं आहे राजापूरमध्ये. आपल्याला आता चालतच जावं लागणार आहे. ज्या ज्या ठिकाणी पाणी भरलं आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायचं असेल तर चालतच जावं लागणार, कारण गाडी नेऊ शकत नाही बाजारपेठेतून.
Mahakonkan live.
हे बघा, आता सर्व दुकान आता खाली करून बसलेले आहेत. <laughs> इकडे मोबाईल शॉप आहे. पाणी कसं वाढलं? सावकाश वाढलं की पटकन वाढ, स्लो स्लो वाढतंय ना? हां हां. आता पाऊस थांबलेला आहे. किती वाजले? हां, आता दुपारचं 12:45 वाजलेलं आहे. हां, 11:45 झाले, सॉरी 11:45 झालेले आहेत. पाहत आहे राजापूरमध्ये जरी पुराचं पाणी आलं तरी सुद्धा राजापूरचे नागरिक आहेत त्या पुराचा आनंद लुटतात, कारण इथे पोलीस यंत्रणा तसंच नगर परिषद येथील जे नागरिकांचं चांगल्या प्रकारे सुरक्षा करते, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची हानी वगैरे होत नाही, चांगलं सहकार्य करतात. हे आपलं भाजी मार्केट आहे राजापूरचं. <laughs> काय बंद झाले?
फॉरेन मधून आले खास पाणी बघायसाठी.
हे फॉरेनमधून खास पाणी बघायला आले आहेत. कुठल्या देशातून आलात तुम्ही? कुवेतवरून आलेले आहेत. पाणी बघायला आलात खरंच?
आणि त्या दादाचा बर्थडे पण आहे.
आणि बड्डे आहे इथे मित्राचा आपल्या. ए वाढदिवसाच्या शुभेच्छा. इकडे बघ जरा, कॅमेरा बाजू का, मोबाईल बाजू का. तर आता जाऊया बाजारपेठेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपण पाहूया पाण्याची परिस्थिती काय आहे ती. आता आपण भाजी मार्केटमधून पलीकडे जाऊया आणि पलीकडचा रस्ता पाहूया. हे पहा भाजी मार्केटमध्ये पाणी किती आलेलं आहे. हे पहा भाजी मार्केट आहे. आता इथे गुडघ्यापर्यंत पाणी आहे जवळजवळ, पाहत आहे भाजी मार्केटमध्ये. तर आता पलीकडे जाऊया, बघूया जाता येतंय का. आमचे भाजीवाले आहेत, सॉरी फुलावाले, फुलवाले आहेत. <laughs> हे पहा इकडे आपण इकडून आपल्याला चांगलं शूट करता येईल. आणि रस्ता आहे पुढे आणि रस्त्यावर पूर्ण पाणी आलेलं आहे. हे पहा, हा इथला बाहेरचा रस्ता जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. पहा राजापूरमध्ये किती पाणी आहे ते. चुकलं, ट्रॅक घालून यायला पाहिजे होतं, म्हणजे मी पलीकडे गेलो असतो पाण्यातून. मागच्या वेळेला मी पलीकडे गेलो होतो पाण्यातून. पाहता इथली आजूबाजूची सर्व दुकानं आहेत ती बंद आहेत. दादा पाणी वाढतोय की तेवढंच आहे? वाढतंय ना. जरी हे पाण्याचं असं गणित आहे की समजा राजापूरमध्ये जरी कमी प्रमाणात पाणी असलं तरी वरच्या साईडला जर पाऊस खूप पडला तरी सुद्धा राजापूरमध्ये पाणी भरतं. हां, आता आपण बाहेरूनच जाऊया.
हे पहा इकडे हे दुकान, हे संदीप देसाई यांचं दुकान आहे इथे. हा कोल्ड्रिंक हाऊस.
आम्ही मजा करतोय, पाणी आलंय, आम्ही जरा मजा करतोय.
मजा करतोय.
हा, पहिलंच पाणी आहे,
आपला राजापूरचा नागरिक असा आहे की पुराचा आनंद लुटतो.
आनंद लुटतो. आणि इकडे आहे सामान काढताय इकडे भयंकरवाले आमच्या माडीवर ठेवतायत.
हा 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 कारण इकडे सहकार्याची भूमिका जास्त आहे, कारण एकामेकाला सहकार्य करून तिथे प्रत्येक जे व्यापारी आहे त्यांना नुकसान पोचू नये याची काळजी घेतात.
हा, आता एवढं सहकार्य करणार की आम्हाला ते केक उरलेले ते खायला पण देणार.
खायला पण देणार. आमचे पिंटे शेठ.
आणि हे सावंत येत आहेत केळी घेऊन आम्हाला मदत करण्यात केळी खायला.
हा विनायक सावंत येत आहेत केळी घेऊन. केळी पूरग्रस्तांसाठी की. तिथे पाहताय भवानी स्वीट मार्ट. आता मार्टमध्ये स्वीट मार्टमध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, बघताय पायापर्यंत पाणी बघताय. आणि सर्व आपलं जे दुकानातील साहित्य आहे ते सगळं आता उचल चालू आहे त्यांची, सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवत आहेत. कारण पाण्याचा काही भरोसा नाही, कारण वरच्या साईडला जर पाऊस पडला खूप तर आणखीन पाणी वाढू शकतं. पाण्यातून पटपट चालता येत नाही. नमस्कार हो. काय आता आपण पलीकडे जाऊया आणि तिकडे पाहूया काय अवस्था आहे पुराची. <laughs> पाणी पाहताय कुठपर्यंत आलं. इकडे सुपर टेलर आहे, त्या टेलरांच्या दुकानापर्यंत पाणी ते आलेलं आहे. आमचे बिरजे साहेब आहे तिकडे.
नाही, आमच्याकडे एकच आणि आता सकाळपासून पाणी वाढायला सुरुवात झाली जोरात.
पाणी कसं वाढलं, कधी वाढलं साधारण? हां हां, वाढते कमी काय होते काय?
वाढतंय वाढतंय पाणी, कमी नाही होत.
कमी नाही होत आहे. अच्छा अच्छा,
आम्ही दुकान बंद करणार, आता निघणार घरी.
घरी जाऊन आराम करणार. तर आता आपण आलेलो होते बाजारपेठेच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत. तर इथे पाहताय इकडे रेशन दुकान आहे, इथे राधाकृष्ण मंदिर आहे. आणि इकडे पाण्याची पातळी पाहताय कुठपर्यंत आली ती, हे पाहताय. गणेश घाट तिकडे पुढे आहे आणि आता गणेश घाट पूर्ण आता पाण्याखाली गेलेला आहे आणि आपण पाणी पाहत आहात. इथे बाजूला मानसी फर्निचर.
हा पाहता इकडे आता समुद्र झालेला आहे, पाणी पाहत आहे. इथे आठवडा बाजार भरतो दर गुरुवारी. आणि इकडे मानसी फर्निचरचे मालक पाहत आहे, इकडे सामान सुरक्षित ठिकाणी हलवून ठेवलं आहे आणि आता इथे बसलेले आहेत, निवांत बसलेले आहेत. पाणी कमी कधी होत आहे ते वाट पाहत आहेत. <laughs> आता पावसातून यांची जरा थोडीशी गैरसोय होते, कारण पाण्याची अवस्था पहा तुम्ही आता काय आहे ते, कारण सामान जे आहे ते फर्निचरचं सामान आहे खूप कॉस्टली असतं, त्यामुळे ते सुरक्षित ठिकाणी हलवणं वेळच्या वेळी खूप गरजेचं असतं. हे पाहत आहे पाणी किती आहे पहा. तर आता आपण दुसऱ्या टोकाला जाऊया, तिसऱ्या टोकाला जाऊया त्या बाजूला. तिकडे आपण पुंडलिकाचं मंदिर पाहत आहात, त्याचा कळस दिसतोय. हे पहा, हे आहे पुंडलिकाचं मंदिर. अभी बोल, पानी कहाँ तक आया है?
पानी हम लोग के घर के पास तक आया, अभी घर पे आएंगे।
घर पे पानी आया है?
आएंगे।
आएगा कहाँ है घर तुम्हारा?
हम लोग का घर ये है।
ये है, इतना ऊपर पानी जाएगा?
ये नहीं, यहाँ तक आएगा पूरा।
यहाँ तक आएगा? हाँ हाँ, अच्छा अच्छा. बाजारपेठेचं जे शेवटचं टोक आहे त्या बाजूला आपण आता आलेलो आहोत आणि पाणी पाहत आहे. इथे समोरच कालसेकर मेडिकल आहे, ते पाहत आहात. हे आता आहे राजापूरमध्ये आपण आता आलेलो आहोत आणि राजापूरमध्ये पाणी पाहत आहे. समोर आहे ते कालसेकर मेडिकल आहे आणि पाणी पाहत आहे कुठपर्यंत आहे. तर आता आपण आहोत ते मुंशी नाका या भागामध्ये आहोत आणि पाणी पाहत आहे. हे कालसेकर मेडिकल आहे, त्या पायरीपर्यंत आता पाणी चढलेलं आहे आणि पाणी वाढतोय अशी माहिती भेटते, कारण कमी झालेलं नाही सकाळपासून, आहे ना. हां. आणि पुढे ज्युनियर कॉलेज आहे, तसं नवजीवन हायस्कूल आहे. आपण आता पुढे जाऊया. हे पाहत आहे वस्ता साहेबांचं दुकान आहे आणि सर्व आपलं साहित्य सामान, बरंचसं सामान सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे नेऊन. काय वाटतं, पाणी वाढेल असं वाटतंय?
आता थोडा थोडा पाणी वाढतोय, वाढतोय पाणी.
वाढतोच आहे ना? हां हां
तर सर्व आम्ही सर्व तयारीत आहोत.
हां हां,
बघूया आता काय होतं पुढे पुढचं काय ते.
हो हो,
पण हे दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे, त्याला काय करू शकत नाही आम्ही, काय करू शकत नाही.
दरवर्षीच आहे. होय होय. हाय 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 हाय.
हे पाहताय, हे आमच्या भाऊ चाचाचं दुकान आहे. भाऊ चाचा, काय पाणी किती वाढलंय? <laughs> तुम्हाला काय इथे पाण्याची काय तसं काय टेन्शन नाही ना? एवढं पाणी एवढं उंचावर येतं काय? तुमच्या घरात पाणी आलेलं होतं काय कधी तुमच्या घरात?
काय काय झोपेत आहेस की तू?
<laughs>
हं? अरे आतमध्ये शिरतो.
आतमध्ये शिरतो काय? हा हा
पोलीस एवढा होता गेल्या वर्षी,
हा हा गेल्या वर्षी हा
आता शाणा बनला आहे. आईला गेल्या वर्षी माती झाली माझी.
आहे ना, कारण खूप नुकसान होतं पाणी जवळ वाढलं जाती.
हो, अचानक एक तासात काय होतं ना, फ्रीचा बिल नाही, मोबाईल सामान घेतला.
हो होय हा हा
होय आता का, आता काय तुला पाठवला नाही.
चला पुढे जाऊया. आपण आता आहोत ते बाजारपेठेच्या शेवटच्या टोकाला आहोत आणि पाहत आहे पाणी कुठपर्यंत आलेलं आहे. हे इकडे आता काजीचं दुकान आहे. हे पहा इकडे हे आयुष्य काजीचं दुकान आहे. आपण त्या बाजूला जाऊया, तिकडे कॉलेजच्या मागच्या बाजूला बघूया कितपत पाणी आहे ते. आपण आता आलेलो आहोत ते इकडे मागच्या साईडला आलेलो आहोत. तो समोर पाहता तो आहे कोणतडला जोडणारा ब्रिज आहे आणि ब्रिज पाहत आहे अगदी काठोकाठ ब्रिजच्या पाणी लागलेलं आहे. आणि इथे खाली रस्ता आहे, बाहेरचा रस्ता, आणि पुढे तिकडे पुंडलिकाचं मंदिर आहे. त्या मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. थोडं झूम करून दाखवतो पुन्हा एकदा. हे पहा महाकोकण. हां हां. तर मित्रांनो पाहिलात राजापूरमध्ये पुराची अवस्था काय आहे. कारण असं पाणी आलं राजापूरमध्ये की व्यापाऱ्यांचे खूप हाल होतात. कारण नुकसान कमी जरी होत असलं तरीसुद्धा सामान एका जागेवरून दुसऱ्या जागी हलवणं खूप कठीण असतं. कारण सामान कमी नसतं, बरंचसं सामान असतं, किराणा मालाचे साहित्य असतं, तसंच इतर कुठले इतर साहित्य असतात दुकानातील, ते हलवणं खूप कठीण जातं. तर मित्रांनो व्हिडिओ आता इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आणि पाण्याची जर तीव्रता आणखीन वाढली तर नक्कीच आपण पुन्हा नवीन व्हिडिओ तयार करू, नवीन लोकेशनवरून आपण व्हिडिओ शूट करू. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पाण्याचा आनंद घेताना लहान मुलं.